जय हिंद, जय महाराष्ट्र. के के लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण आलेलो आहोत शिक्षण प्रसारक मंडळाचं लाडकं विद्यालय आदर्श विद्यालयाच्या नवीन वास्तूच्या भव्य प्रांगणामध्ये आपण आलेलो आहे. आपल्यासोबत आहे शिक्षण प्रसारक मंडळाचे लाडके अध्यक्ष आदरणीय दादासाहेब शेटे आपल्यासोबत आहेत. शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित आदर्श विद्यालय चिखली नवीन वास्तू भव्य लोकार्पण सोहळा आयोजित केलेला आहे. दादा, त्या संदर्भामध्ये दोन शब्द के के लाईव्ह दर्शकांना या ठिकाणी आपण सांगूया.
शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित आदर्श विद्यालयाच्या नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी अठरा तारखेला माननीय डॉक्टर मोहनजी भागवत, परमपूज्य सरसंघचालकजी यांच्या हस्ते होणार आहे. हे आमचं परम भाग्य आहे. या कार्यक्रमाने आपण या ठिकाणी यावं ही एक विनंती करतो. या ठिकाणी या संस्थेद्वारे एक चांगल्या प्रकारे उच्च दर्जाचं शिक्षण आम्ही देण्यात आहे प्रयत्न करतो आणि याही पुढे आम्ही असाच प्रयत्न करू. धन्यवाद.
दादा, या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचा सुद्धा मेळावा ठेवलेला आहे उद्या आणि सर्व लाडके माजी विद्यार्थी या ठिकाणी इन्व्हॉल्युशन होत आहेत आणि मा-, माजी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आगमन सुरू झालेलं आहे. तर माजी विद्यार्थ्यांबद्दल दोन शब्द काय सांगू शकता के के लाईव्ह दर्शकांना?
या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांचं बद्दल एक आनंद द्विगुणित होईल, ते या ठिकाणी यावं. त्यांना आम्ही सस्नेह निमंत्रण दिलं निमंत्रित केलं आहे. त्यांच्याबद्दल अधिक काय सांगावं, त्यांच्या शुभेच्छा आम्हाला पोहोचतीलच निश्चितच. त्यांच्या शुभेच्छा करता आम्ही वाट पाहतो.
दादांच्या चेहऱ्यावरून भरभरून आनंद वाहतोय की या ठिकाणी माजी विद्यार्थी येणार आहेत आणि माजी विद्यार्थी आपल्या या लाडक्या शाळेचं, आदर्श शाळेचं, शिक्षण प्रसारक मंडळाची आदर्श शाळा, सुसंस्कृत शाळेचं कौतुक माजी विद्यार्थी सर्व पटलावर जगभर करत असतात. आदरणीय दादांनी या ठिकाणी आपल्या स्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी आपली मांडणी केलेली आहेत आपल्या संस्थेची आणि या भरभरून या कार्यक्रमाला आपण सर्वांनी यावं हे के के लाईव्हच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतोय. आणि आप- आपल्या लाडक्या शाळेबद्दल दोन शब्द के के लाईव्ह दर्शकांना काय सांगू शकता?
शाळेमध्ये आणि शाळेच्या प्रती आणि शाळेच्या गुरुजनांबद्दल आणि शाळेचे माजी व्यवस्थापक आणि आजचे व्यवस्थापक मंडळ या सर्वांप्रतीच कायम आणि पुढेही नतमस्तक आहोत, फार श्रद्धेय आहोत. आणि आमच्यासाठी तर सर्वोच्च प्रेरणास्थान, श्रद्धास्थान आमची शाळाच आहे. आमची आदर्श विद्यालय चिखली, जिल्हा बुलढाणा ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेने आमच्यासारख्या असंख्य हजारो विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षणाच्या प्रती समर्पित राहून या देशाला अनेक देशभक्त देऊन, अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे स्वयंसेवक देऊन असं वादातीत आणि कुठे कोणत्याही प्रकारचं स्केल शिक्षण प्रसारक मंडळाच्या शिक्षणाप्रती असलेल्या समर्पणाला लावता येणार नाही, ते एका शब्दामध्ये बांधता येणार नाही. आणि तिथे मला माफ करा, कारण ही शाळा त्यापेक्षा खूप भव्य आहे. आणि माजी विद्यार्थ्यांना जीवनामध्ये इतका सुवर्ण काळ, एक संधी आमच्या जीवनात शिक्षण प्रसारक मंडळाच्या विश्वस्त मंडळांनी, गुरुजनांनी निर्माण करून दिली की जी उद्या या ठिकाणी मला वाटतं तरी आजपर्यंत ऐकिवात नाही असा मागील साठ वर्षांपूर्वीचा पासूनच्या सर्व मागील साठ वर्षांमधील माजी विद्यार्थी मेळावा या शाळेच्या भव्य प्रांगणामध्ये होतोय. आणि त्या प्रतीक्षेत पण येत आहेत की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आज विश्वामध्ये प्रेरणादायी असलेलं व्यक्तिमत्व, उंच असं व्यक्तिमत्व आमचे परम आदरणीय मोहनजी भागवत साहेब आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये शाळेच्या भव्य वास्तू लोकार्पण सोहळा आज हेच सांगत आहे की आज काम करत असलेलं शिक्षण प्रसारक मंडळाचं विश्वस्त मंडळ अतिशय भव्य आणि दिव्य कार्यरत आहे. धन्यवाद.
सर आपल्यासोबत आहेत, ते युके मध्ये राहतात आणि आपल्या या शाळेचं कौतुक, माजी विद्यार्थी आणि आपल्या शाळेचं कौतुक आणि नवीन वास्तूचं लोकार्पण सोहळा आपल्या डोळ्यामध्ये साठवून घेण्यासाठी प्रत्यक्ष ते या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली आहे. आणि आता ते माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यामध्ये सुद्धा उपस्थित राहणार आणि नवीन वास्तूचा लोकार्पण सोहळा सुद्धा आपल्या डोळ्यामध्ये साठवणार. आपण के के लाईव्ह दर्शकांना आपल्या शाळेबद्दल आणि संस्थेबद्दल दोन शब्द या ठिकाणी सांगावे.
नक्की. ही शाळा माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत मेमोरेबल आहे, कारण या शाळेमध्ये नुसतं मीच नाही पण माझी आई पण शिकलेली आहे, माझी मावशात पण शिकलेले आहेत आणि त्यासुद्धा म्हणजे इतक्या म्हाताऱ्या लोकंसुद्धा सगळेजण आले आहेत. आमच्या आज सगळेजण आम्ही नागपूरवरून इथे सगळेजण आलो आहेत आणि उद्या जो समूह इथे जमा होणार आहे शाळा सुरू झाल्यापासूनच आत्तापर्यंतचा, तो I don't think की कुठल्या दुसऱ्या ठिकाणी एवढा पाहण्यात मिळतो. जनरली कसं बॅचेस बॅचेसचं होतं, इथे कसं पूर्ण सगळे येणार आहेत, तर it's going to be a very unique experience. आणि या शाळेमध्ये जे शिकलो म्हणजे नुसतंच शैक्षणिक नाही, शैक्षणिक तर खूपच शिकलो, पण त्यासोबत जे गॅदरिंग्ज व्हायचे त्याच्यामध्ये जे वेगवेगळ्या संतांना बोलून आणायचे, जे कार्यक्रम अरेंज करायचे, त्याच्यामध्ये जी शिक्षण मिळाली ती मला कुठे ना कुठे फायद्यात आली स्वतःचा एक बिझनेस चालू करण्यासाठी, इथे नाही परदेशात सुद्धा. तर या शाळेमध्ये जे म्हणजे असं लोकांना वाटतं की छोट्या गावामध्ये काय शिकायला मिळतं, पण मी म्हणेल की छोट्या गावामध्ये जितकं शिकायला मिळतं तितकं मोठ्या शहरात सुद्धा कदाचित शिकायला नाही मिळत. त्यामुळे म्हणजे अगदी भारून आलं की <laughs> इथे वापस यायला मिळतं, त्याच्यामुळे <laughs>
म्हणजे शाळा आपल्यासाठी प्रेरणादायी आहे.
अत्यंत अत्यंत कधीच नाही विसरणार.
सरांनी या ठिकाणी सांगितले की शाळा माझ्यासाठी प्रेरणादायी आहे आणि या आमच्या शाळेमध्ये राष्ट्रभक्ती या ठिकाणी शिकवलेली आहे आणि देशभर माझे विद्यार्थी नाव कमवतात. माझे वडील सुद्धा संस्थेचे हस्तकला या विषयाचे शिक्षक होते आणि विद्यार्थ्यांचे लाडके होते. शिक्षण प्रसारक मंडळाच्या आदर्श शाळेमध्ये ते शिकवत होते. दोन हजारमध्ये रिटायर झाले आणि मी सुद्धा बालवाडीपासून तर बी एपर्यंत या ठिकाणी शिक्षण केलेलं आहे. आणि आता माझी मुलगी श्रावणी कमलाकर खेडेकर ही सुद्धा दुसऱ्या वर्गामध्ये शिकते आणि खूप आणि माझी लहानी बहीण इंदू बाहेकर ह्या सुद्धा या ठिकाणी शिक्षिका आहेत.
बहीण सुद्धा इथे शिक्षिका आहे, ते सांग, बहीण सुद्धा शिक्षिका.
इतकं सुंदर सुसंस्कारित वातावरणामधलं इथलं शिक्षण आहे आणि आज माजी विद्यार्थी मेळावा आणि आमच्या या लाडक्या शाळेचा भव्य नूतन लोकार्पण सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार. हे सर्व क्षणचित्र मी के के लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाहुबली झालो बरं मी. हो ना सर, मी बाहुबलीच आहे आता.